नवापूर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी डॉक्टर दीपक जयस्वाल यांची संस्थेकडून नियुक्ती. नवापूर येथील कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी वरिष्ठ, महाविद्यालयातील उपक्रमशील, प्रामाणिक तसेच विद्यार्थी हित लक्षात घेऊन सहकार्य करणारे आणि डॅशिंग व्यक्तिमत्व असणारे प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी आज माजी प्राचार्य पदाचा पदभार डॉक्टर ए. जी. जयस्वाल यांच्या हस्ते स्वीकारला. या प्रसंगी संस्थेचे सचिव तानाजीराव वळवी, उपाध्यक्ष हरीश अग्रवाल, कोषाध्यक्ष आरिफ बलेसरिया, सहसचिव अजित नाईक, सहसचिव अजय पाटील, संचालक दीपक वसावे, सेवानिवृत्त प्राध्यापक RD. Patil आदी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नवनियुक्त प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी नवागाव येथे जाऊन संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री सुरूपसिंग नाईक व धीमीबाई नाईक, त्यानंतर नवापूर येथे आमदार तथा संस्थेचे कार्याध्यक्ष शिरीषकुमार नाईक यांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले व आभार मानले. पदभार स्वीकारल्यानंतर प्राचार्य दीपक जयस्वाल यांनी महाविद्यालयाच्या परिसरात 51 रोपांची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी घेतल्याचे सांगितले. शैक्षणिक गुणवत्ता त्याचप्रमाणे विद्यार्थी व संस्थेच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे, असे गुणोत्तर विकासासाठी आजपर्यंत काम केलेलेच आहे, यानंतर देखील अत्यंत प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेल असे आश्वासन संस्थेला देऊन डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी पदभार स्वीकारला. या संदर्भातील बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच सर्व शैक्षणिक वातावरणात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, NazarBaazNews, नवापूर.